अंतर्गत आदिवासी मुलांच्या मानधन तत्वावर भरतीचा निर्णय घेण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या आदिवासी आमदारांसोबतच्या बैठकीनंतर हा निर्णय घेण्यात आलेला आहे. कोर्टाचा अंतिम निर्णय येईपर्यंत मानधन तत्वावर नियुक्ती असेल असा निर्णय घेण्यात आलाय. कोर्टाच्या निर्णयानंतरच अंतिम नियुक्ती संदर्भातला निर्णय घेतला जाणार आहे. मात्र तोपर्यंत पेसा अंतर्गत आदिवासी मुलांच्या मानधन तत्वावर भरतीचा निर्णय घेण्यात आलाय. आदिवासी आमदार आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्यामध्ये ही बैठक झाली. या बैठकीत हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय.
वर्ग पदाची पेसातली भरती आहे, तर ही सरकारकडनं केली जाणार आहे. सुरुवातीला कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती त्यांना रुजू केलं जाणार आहे. याचा निर्णय सायंकाळी 6च्या दरम्यान होणार आहे. परंतु एक आशावादी चित्र निर्माण झालंय, म्हणजे आजच्या आज त्याच्यावरती डिसिजन होऊन पुढच्या पोरांच्या भरतीचा मार्ग मोकळा होईल. त्यांना भविष्याच्या काळामध्ये अधिसंख्य पदावरती काही पदं निर्माण करायची वेळ आली तरी सरकार करेल.